श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान मार्फत चालू असलेले अवैध कॉफी शॉपबाबत सांगली महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांची भेट घेऊन अवैध कॉफी शॉपबाबत माहितीचे निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की सांगली जिल्ह्यामध्ये बेकायदेशीरपणे काही कॉफी शॉप चालू आहेत की जिथे मोठ्या प्रमाणावर अल्पवयीन मुलामुलींना अश्लील वर्तनासाठी कंपार्टमेंट्स व पार्टी हॉल उपलब्ध करून दिले जात आहे. काही ठिकाणी अंधाऱ्या खोलीमध्ये तासाला दोनशे ते तीनशे रुपये एक्स्ट्रा घेऊन प्रायव्हसी अर्थात मिनी लॉजेस, बेड्स उपलब्ध करून देण्यात येत आहेत. या ठिकाणी जाणाऱ्या बहुतेक ग्राहकांची संख्या ही शाळा व कॉलेजमधील अल्पवयीन मुलामुलींची आहे. तसेच काही ठिकाणी गांजा, ड्रग्ज, त्याचबरोबर स्मोकिंग झोन व उप रूम उपलब्ध करून तिथे सिगरेट देखील पुरवल्या जात आहेत. अशा प्रकारे आपल्या तरुण आणि तरुणींना बिघडवण्याचे काम हे या माध्यमातून सुरू आहे. महानगरपालिकेकडून व्यवसायासाठी परवाना घेत असताना कुठल्याही कंपार्टमेंट्सची माहिती न देता हे सर्व बेकायदेशीरपणे चालू आहे. तसेच बापटमळा मार्केट यार्ड येथील एका कॉफी शॉपमध्ये व कॅफे हँग ऑन या ठिकाणी कंपार्टमेंटमधील सी सी टी व्ही फुटेजचा वापर करून अल्पवयीन मुलींना ब्लॅकमेलिंग करून त्यांचा बलात्कार करण्यात आला आहे. या संदर्भात विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल आहे. आम्ही याबाबत गेल्या एक वर्षापासून जनजागृती मोहीम सुरू केली आहे. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये अधिवेशन दरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटून या संदर्भात माहिती दिली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परिपत्रक काढून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कारवाईचे आदेश दिले आहेत. तरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या सांगली शहरामध्ये काही कॉफी शॉप सुरू आहेत. याचा विचार करून संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामधील बेकायदेशीर कंपार्टमेंट असलेले कॉफी शॉप उद्ध्वस्त करून यांचा व्यवसाय परवाना कायमस्वरूपी रद्द करण्यात यावा, अशी मागणी या निवेदनाद्वारे श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांनी सांगली महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली आहे.